नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली अल्पसंख्याक संस्थेची जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक तीन जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री तपस्वी कृपा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था, कै रामगोंडप्पा केंगनाळकर हायस्कूल, स्वागतनगर, कुमटानाका, सोलापूर तीन येथे खालील वीस टक्के अनुदानित तुकडीवर सहशिक्षकाचे पद भरावयाचे आहे. म्हणजेच ही शाळा वीस टक्के अनुदानित आहे. पदनाम सहशिक्षक, शैक्षणिक अर्हता B A B Ed, T E T oblique C T E T उत्तीर्ण, विषय मराठी ऑब्लिक समाजशास्त्र, पदसंख्या एक. सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता वरील पत्त्यावर मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप: सदर वैयक्तिक मान्यता माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांचे मान्यतेच्या अधीन राहून जाहिरातीने पद भरत आहोत. अध्यक्ष सचिव. जाहिरात क्रमांक दोन. श्री गोपालेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जाखले हायस्कूल, जाखले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. शिक्षक पाहिजेत. माध्यमिक शाळेत खालील पदे संस्था मानधनावर सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीससाठी भरावयाची आहेत. उत्कृष्ट शैक्षणिक अर्हताधारक पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ कागदपत्रांसह शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मुलाखतीस स्वखर्चाने हजर राहावे. मुलाखतीचे ठिकाण जाखले हायस्कूल, जाखले, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. अनुक्रमांक एक. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed, विषय गणित. अनुक्रमांक दोन. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed, विषय हिंदी. मुख्याध्यापक संपर्क क्रमांक दिला आहे. अध्यक्ष सचिव. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.